चाल गड्या, पटपट जातो आणि दळण नेऊन ठेवून देतो चक्कीवर, आणि तिकून आल्यावर मग घरची साफसफाई करतो थोडीशी. उद्या महाशिवरात्री आहे तर.
<coughs> कुठं निघाल्या म्हटलं काकू?
कुठं नाही हो प्रीती, चक्कीवर चालली मी. पीठ संपलं गव्हाचं तर नेऊन ठेवतो म्हटलं. आता नेऊन ठेवलं म्हणजे संध्याकाळपर्यंत दळून ठेवते, तर चक्कीवरच चालली होती.
असं असं, हो हो, पीठ तर संपलंच असन काकू. आता तुमच्या घरी पाहुणेच होते ना एवढे मोठे, आणि त्याच्यात तुम्ही पार्टी वार्टी केली तर हो पीठ संपलं असन नाही?
हो हो, पाहुणे घेऊन राहते तर पीठ तर जास्त लागतेच. अन काय तू त्या पार्टीच्या मागं लागले? आता काय रोज रोज पार्ट्या केला काय आम्ही? एक दिवस गेलो होतो बाप्पा पाहुणे पाहुणे, त्याच्यात बी तुझ्या पोट दुखून राहिलं किती दिवसाचं.
नाही हो काकू, माया पोट गीत नाही दुखत, माय काहीच नाही दुखत.
काय बोलतो पोट नाही दुखत म्हणतं? आ रुपाले सांगितलं त्या दिवशी, आणि त्या दिवशी मला माहीतच नाही. खरंच सांगतो प्रीती का तू घरी आहे, तुला सांगितलं पाहिजे, मला माहीत नाही. तर त्याच्यासाठी तू कनारून राहिली किती दिवसाची पार्टी करते शांत काकू, मला सांगत नाही, रुपाले विचारते, मला विचारतच नाही, अशी भेदभाव करून राहिली तू आता.
काय बोलता काकू, तुम्ही भेदभाव करून राहिल्या का मी भेदभाव करतो? आ तुम्हीच भेदभाव करताना रुपाले जवळ जवळ घेता आणि मला विचारत बी नाही.
अहो तसं नाही आहे. आता त्या दिवशी म्हणत तर होती आ तुम्हाला चला बा आपण सालबर्डीले घुमाले जाऊ, पारडसिंगाले घुमाले जाऊ. हा तू नसतं कॅन्सल केलं. राहू द्या काकू, आता नाही जाऊ, महाशिवरात्रीच्या दिवशी जाऊ. आ तूच तर होय म्हणणारी, आणि आता बदलतं तू. हा इकून बी पलटतं आणि तिकून बी पलटतं. असं काम आहे तू या का दोन्ही तबल्यावर हात ठेवतं, इकूनही वाजवतं आणि इकूनही वाजवतं. सांग आता काय करू मी?
<laughs> असं आहे काय?
नाही तर काय मग. आता म्हटलं नाही का त्या दिवशी माझ्या घरचे पाहुणे घेऊन होते तर चला बा आता पाहुणे घेऊन आहे तर घुमाले जाऊ. आता तुम्ही सगळे म्हणत होते काय मावशी आजही जाऊ, मग आणखी महाशिवरात्रीच्या दिवशी जा लागन, मग काहीचं म्हणणं हा होतं आणि काहीचं म्हणणं नाही होतं. हा आणि आता मला काय म्हणतं बा? बरं सांग जाऊ दे, तू कुठं चालली इकडे?
हा कुठं नाही चालली होती आता इकडे मंदाताईच्या घरी.
हा काय झाले काय कामं?
हो झाले ना काम.
अहो प्रीती, मी हे म्हणून राहिली, उद्या महाशिवरात्री आहे म्हटलं तर आपल्या गावातल्या शिवमंदिरात काही तयारी वारी नाही करायला लागन काय आपल्याला?
तयारी? कायची तयारी काकू?
काय हो तू बी बैताड बेलने कायची तयारी म्हणतं? हे उद्या महाशिवरात्री आहे, तर उद्या बायाले उपास राहते, हा उपास धरते, तर माय असं म्हणणं आहे का मस्त आपण वर्गणी जमा करू, शंभर शंभर दीडशे दीडशे रुपये, म्हणजे जशी वर्गणी जमा झाली तशी, आणि उद्या मस्त आपल्या शिवमंदिरात केळं उपासवाल्या बायासाठी आणि फराळाचं ठेवू म्हटलं.
असं असं चांगलं आहे ना काकू, आयडिया गीतं चांगली आहे तुमची.
हो तर एक काम करतं काय, मी चक्कीवर दळण घेऊन जातो, तू जमा करतं काय आपल्या गावातल्या बायाले? अन तू एक कामं तर झाले म्हणतं तू, हा आता रिकामपणच आहे तुले, तर तू तशी कर मग. हा गावात सगळेले आवाज देऊन दे आणि इथं बोलाव जा आपल्या रूपाच्या घराजवळ. हा चांगली मस्त जागा आहे तिथं बसाले.
<laughs> बरं बरं ठीक आहे ना, तुमच्या मैत्रिणीच्या घरासमोरच बोलावतो सगळ्याले.
पाय मग असं आहे तुया, येऊन जाऊन तू मैत्रिणीवरच येता. आ तूही माई मैत्रीण होय, तेही माई मैत्रीण होय. आ मी दोघीमध्ये भेदभाव नाही करत, पण आता तिच्या घरासमोर चांगली जागा आहे बसा उठाले, नाही तर मग तुझ्या घराजवळ बोला. आ तुझ्या अंगणात काय म्हणतं?
शांता काकू माया अंगणात, पण माया अंगणात तर माती कितीच आहे, सडा नाही टाकत ना काही नाही, तर राहू द्या ना, रुपाच्याच घरी बोलावतो मी सगळेले.
पाय मग असे आहे तू, तुले म्हणतं तुझ्या अंगणात बोला तर नाही म्हणतं, मग रुपाच्या अंगणात बोलावन तर मग अजून म्हणशील का रुपाच्या अंगणात बोलावता सगळेले. सांग बा पक्क पक्क काय म्हणणं आहे तू येतं, तुझ्या घरी म्हणत असन तर तुझ्याच घरी मीटिंग घेऊ मग सगळ्याची.
शांता काकू पक्का पक्का आहे ना, रुपाच्याच घरी मीटिंग घेऊ, भेटू मग रुपाच्या घरासमोर.
हो तेच म्हटलं, नाही तर अजून नाराज होशील का रुपाच्या घरी बोलावते आणि रुपाच्याच घरी मीटिंग घेते अशी म्हणजो नको बा मले.
नाही नाही शांता काकू नाही म्हणत मी, नाही म्हणत. या मग तुम्ही दळण घेऊन, भेटू मग रुपाच्या घरी.
हो हो जाय मग तू इकून जाता जाता यायला आवाज देऊन दे आणि मी इकून जाता जाता इकडे आशा लेगी सांगून देतो.
बरं ठीक आहे ना.
आशा, हो आशा बाई, आशा घरी आहे का गेली कामाले?
घरीच आहे ना काकू, दोन दिवसापासून घरीच आहे मी. काहून काकू काही काम होतं काय?
नाही हो काम गिम नाही आहे, मी हे सांगायला आली होती उद्या महाशिवरात्री आहे म्हटलं तर उद्याची बा कशी प्लॅनिंग करा काय करा याच्यासाठी मीटिंग ठेवली, तर ये म्हटलं रुपाच्या घराजवळ सगळ्या जणी तिथंच जमा होऊन राहिल्या.
बरं ठीक आहे ना काकू, येईन ना. किती वाजता आहे मीटिंग? आत्ता आहे का संध्याकाळी आहे?
संध्याकाळी नाही हो, संध्याकाळी घरचे कामं राहते ना, हा घरचे झाड झूड भांडे कुंडे स्वयंपाक, तर संध्याकाळची मीटिंग नाही आहे, आत्ताच ठेवली. आता तर कामं गिमं झाले असेल ना तू ये घरचे?
हो काकू कामं गिमं झाले, आता कपडेच वाळू टाकत होते मी. येतो ना मग, आताच या लागते ना?
हो हो कपडे वाळू टाक आणि ये मग रुपाच्या घराजवळ. मी आता दळण ठेवायला चालले चक्कीवर, दळण ठेवतो आणि सरळ येतो मग रुपाच्या घरी.
बरं बरं ठीक आहे, येतो मग मी बी.
हो हो आणि इकडे राधाले आवाज देऊन देजो हा जाता जाता.
बरं ठीक आहे ना काकू, देतो मी राधाला आवाज देतो.
हो हो या मग.
अमाय राधाला आवाज देऊन देऊ काय, काय करून राहिली ते तर? हो हो आवाज देऊनच देतो ना आता पहिले. राधा, अ राधा, अ राधा झोपली काय? आवाज नाही देत?
<laughs> नाही ना आशाताई, आता झोपाचा टाईम आहे काय? अं, बोला ना आशाताई, काय म्हणता?
अहो राधा, मीटिंग आहे म्हटलं रुपाताईच्या घरी, तर आपल्याला जा लागते, तर चालतो म्हटलं माया संग.
असं असं मीटिंग आहे काय रुपाताईच्या घरी? अन कायची मीटिंग आहे? मला तर काही सांगितलं नाही रुपाताईनं. रुपाताई घरी तर नाही आल्या सांगाले, अन त्याचा फोनही नाही आला मले. तुमच्या घरी आल्या होता काय सांगाले?
नाही नाही माया घरी नाही आल्या, शांता काकू आली होती आता, तर शांता काकून सांगितलं मला, तर म्हणे उद्या महाशिवरात्री आहे तर त्याची मीटिंग घेऊन राहायला वाटते.
असं असं शांता काकून सांगितलं काय? ठीक आहे ना, चाललं जाऊ मग. किती वाजता जायला लागते?
आता पाच मिनिटानं. आ काय करून राहिली तू? काही कामं गिमं करत असेल तर मग करजो, पहिले चालतो म्हटलं माया संग.
अं, काही नाही, बसली होती मी, कामं गिमं झाले तर चला ना मग चाललं जाऊ.
दोन मिनिट थांब फक्त तू, मी कपडे वाळू टाकतो आणि चाल मग. मग आता दोन चारच कपडे वाळू टाकायचे राहिले आणि चाललं जाऊ मग.
अं, बरं ठीक आहे ना, तोपर्यंत मी दरवाजाले कुलूप लावून येतो.
बरं ये मग.
रुपा, अ रुपा, अमाय काय झालं आशा, काय म्हणत? काही नाही, शांता काकून तुमच्या घरी बोलावलं तर तुमच्या घरी आलो आम्ही दोघी जणी. माया घरी? अन कायच्यासाठी? काऊन तुला माहीतच नाही काय कायच्यासाठी बोलावलं आम्हाला तर? नाही ना, मला तर काहीच नाही माहीत काऊन आल्या तुम्ही ना काय नाही तर. शांता मावशीनं पाठवलं काय तुम्हाला रुपाच्या घरी जा म्हणून? हो, शांता काकूनच पाठवलं आम्हाला, भेटा म्हणे रुपाच्या घरी, येतो म्हणे मी तिथंच, तर जा म्हणे तुम्ही, अशी म्हणत होती, तर आम्ही आलो बा. जा म्हणे लवकर, सगळ्या जणी तिथंच येते अशी म्हणत होती शांता काकू. सगळ्या जणी इथंच येते, पण मला तर काहीच नाही सांगितलं. अन कायच्यासाठी बोलावलं सगळ्या जणीले? अव रुपा, मी सांगतो तुले कायच्यासाठी बोलावलं शांता काकून तर. बरं सांगा प्रीतीताई. अव उद्याची महाशिवरात्री आहे ना, तर त्याच्यासाठी मीटिंग घेऊन राहिल्या काकू. म्हणजे उद्या कशी तयारी करू काय करू त्याच्याबद्दल मीटिंग होईये. हा काय असं आहे मग शांता मावशीचं काम. तुम्हाला सगळेले सांगितलं आ ना, माझ्या घरी बोलावलं पण मला स्वतःलाच नाही सांगितलं मावशीनं. <laughs> हा काय बरं जाऊ दे, माहीत झालं ना आता तर जाय मग दोन चटाया घेऊन ये खाली टाकाले. बरं ठीक आहे ना, आणतो मी बसाले. हो हो घेऊन ये मग लवकर, आता सगळ्या जणी येतच असन. बरं बरं. आल्या काय सगळ्या जणी? काकू आता ज्या ज्या घरी होत्या त्याला आणलं बोलावून. आता कोणी कामाला गेले कोणी वावरात गेले ते राहिले म्हटलं. असं असं आता तुम्हा सगळ्याला माहीतच आहे आपण इथं कायच्यासाठी जमा झालो होतो. हो हो तर तेच म्हटलं उद्या महाशिवरात्री आहे तर आपण काही तयारी वायारी करू म्हटलं उद्या आपल्या गावातल्या शिवमंदिरात. हो ना शांताबाई? हो तर माझ्या डोक्यात असा विचार आला, उद्या म्हटलं महाशिवरात्री आहे तर आपण उपास धरतोच, तर उद्या मस्त आपल्या गावातल्या लोकांसाठी मस्त शिवमंदिरात उपासाचं फराळाचं सामान ठेवू म्हटलं. आणि उपवासाले काय केळं चालते तर केळं देऊ म्हटलं. आता जास्त महागाचं तर नाही घेऊ शकत, पण केळं तर देऊ शकतो ना आपण केळं. आणि फराळाचं पण घेऊ म्हटलं साबुदाणा. हो मावशी, आयडिया चांगली आहे ना. हो तर तेच म्हटलं उद्या महाशिवरात्री आहे तर मंदिरासमोर साफसफाई, झाड झूड, आ सडा सारवण आहे, रांगोळी काढणं आहे, अजून आंब्याचे पानं आणणं, तोरण बांधणं, आ हे सगळं करू म्हटलं. हो हो काकू करू ना, मी तर लवकरच उठन बा, पाच वाजताच उठन. मस्त अंग पाय धुवून सगळ्यात पहिले चालली जाईन मी तिथं शिवमंदिरात पूजा करायला. <laughs> अव कर जो तू पाच वाजता उठ नाही तर चार वाजता उठ, करजो लेकाले पूजा. पण मी सांगून राहिली पहिले म्हटलं तिथं कामं गिमं करायला ये जा, झाडू लावाले सडा टाकाले, आ नाही तर बाकीच्या जणी घरी कामं करत राहीन आणि दोघी तिघी जणी तिथं कामं करन, असं नाही झालं पाहिजे. आ आता आपण गावात राहतो तर मिळून मिसळून कामं करू तेव्हाच होईन ना कोणतेही कामं, म्हणून म्हणून राहिली मी. ये जा तिथं सगळ्या जणी कामं गिमं करू लाग जा म्हटलं.
ठीक आहे ना काकू, येईन ना आम्ही.
काय हो तुम्ही नाही येणार काय बाकीच्या? हा फक्त प्रीतीच येईन काय?
<laughs> येईन ना काकू?
येईन ना हो शांताबाई.
हो तर तेच म्हटलं उद्या महाशिवरात्री आहे तर पटापट कामं गिमं करून घेऊ आपल्या घरचे आणि मंदिरात थांबू म्हटलं. आणि हे फराळाचं सामान घेवायला आपल्याला पैसे नाही पाहिजे काय? साबुदाणा आहे, शेंगदाणे आहे, आलू आहे, हा अजून इकडे चहा बनवू तर साखर, चायपत्ती, दूध आहे आणि केळं. हा केळंही द्या लागन ना, एक एक तरी केळं देऊ सगळेले. हो मावशी द्या लागन ना. हो तर हे सगळं सामान सुमान घ्यायला म्हटलं आपल्याला वर्गणी जमा करा लागन, तर किती रुपये वर्गणी ठेवू म्हटलं? हा सांगा तुम्ही तसं.
किती ठेवता मावशी?
आता तुम्ही सांगा बाप्पा काय म्हणतात. हा शंभर रुपयानं तर काही नाही वाच. आता आपण नाश्ता म्हटलं तर लेकरं पाकरं सगळेच खाते, हा आपणही खातो आणि मोठे माणसंही खाते, हा उपास राहते तेही खाते आणि ज्याला उपास नाही राहत तेही खाते. म्हणून म्हटलं वर्गणी तर थोडीशी जास्त जमा करा लागन ना, म्हणजे कमी नाही पडलं पाहिजे.
हो मावशी, म्हणून गिनून तर बरोबर राहिला तुम्ही. शांता काकू किती म्हणता मग तुम्ही?
आता मी काय सांगू बा, माझ्या एकटीचा निर्णय थोडी आहे ते, तुम्ही सगळ्या जणी सांगा किती देऊ शकता. हा दीडशे, दोनशे, अडीचशे त्या हिशोबाने ठेवू.
शांता मावशी मला असं वाटते अडीचशे रुपये ठीक आहे, एकदम जास्तही नाही आणि एकदम कमी नाही. हो काकू दोनशे एकावन्न रुपये ठेवू मग वर्गणी.
काय म्हणता तुम्ही बाकीच्या? हा तुम्ही सांगा, आता ह्या दोघी तर हाव म्हणून राहिल्या, हा तुम्ही सांगा बाकीच्या.
चालते ना शांताबाई, चालते, देऊन देईन आम्ही.
बरं तर प्रीती वर्गणी जमा करजो मग. हा तू इकडे काम आहे वर्गणी जमा करायचा. हा
बरं ठीक आहे ना काकू, करन मी वर्गणी जमा करन.
हो तर प्रीती वर्गणी जमा करन. अन रुपा तू एक काम आहे हे किराणा सामान आणायचं, हा तर तू आणजो मग.
किराणा सामान मला आणा लागन काय मावशी?
हो हो तू घेऊन ये ना. हा आता वर्गणी गिरगणी जमा करतो तुला तर माहीतच आहे, किराणा सामान जास्त काही आणा नाही लागत, फक्त साबुदाणा, शेंगदाणे आणि जिरा, हा आणि आपली साखर, चायपत्ती.
ठीक आहे ना, वर्गणी जमा झाल्यावर पाहू मग. ठीक आहे मावशी.
हो हो वर्गणी जमा झाल्यावर सांगतोच मी तुला काय काय आणा लागते काय काय नाही आणि किती किती घ्या लागते तेही सांगतो. तर एक चिठ्ठी करजो मग, हा चिठ्ठीवर लिहून ठेवजो हिशोब.
हो शांता मावशी, मग मले हे सगळं सामान आणाले म्हटलं मार्केटमध्ये जावं लागन काय?
नाही हो मार्केटमध्ये कायले जा लागते, आपल्या गावातल्या किराणा दुकानात तर भेटून जाईल तुले सामान. हा फक्त केळं आणायचे आहे तर ते मार्केटमधून घेऊन येईन, कोणत्याही पोराले पाठवलं तर आणून देते पोरं बारं. आज संध्याकाळी हे सामान घेऊन ठेवून देऊ, साबुदाणा शेंगदाणे हे ते आहे, आणि मग ते केळं गिळायचे उद्या वेळेवर बोलावता येते सकाळी.
मावशी पण सकाळी दुकानं खुले राहते नाही राहत, आज संध्याकाळीच पाठवून दे जा ना. आणि असं करा नाही तर मीच चालली जाईन ना मार्केटमध्ये, हा स्वस्त भेटते थोडस सामान सुमान, हा इथं दोन ना तीन रुपये जास्तच घेते म्हणून म्हटलं चाललीच जाईन ना. तसंही केळं आणाले पाठवा म्हणतं कोणाले तर.
बरं असं आहे काय, तर एक काम कर ना मग, सुनीले घेऊन चालली जाय ना तू. हा घरची गाडी आहे मस्त, दोघे जण चालले जा जा, हा आणि केळं गिळं घेऊन ये जा.
हो झाले काही नाही, पण वर्गणी मावशी पहिले वर्गणी तर जमा करू द्या मला, संध्याकाळपर्यंत किती जमा होते काय नाही, आणि बाकीच्या बाया घरी नाहीये.
हो हो म्हणून गिनून तर बरोबर राहिली तू, पण म्हटलं जेवढी वर्गणी जमा होईल तेवढीच पाहू लेकाले. केळं तर घेऊन येत होतो. हा मग साबुदाणा इथून घेता येत आपल्याला कमी जर वाटलं तर.
बरं ठीक आहे ना.
बरं आणखी कोणाला काही विचारत आहे काय? आताच विचारून घ्या.
नाही नाही.
बरं भेटू मग उद्या.
ठीक आहे ना, भेटू मग उद्या.
बाई प्रीती, वही आणि पेन घे आणि कर मग वर्गणी जमा.
हो काकू.
बबिता, प्रीती इन वर्गणीसाठी तर तिले पाचशे रुपये देऊन देजो. हा पाचशे एक. आई पाचशे रुपये द्या लागन वर्गणीचे. हो हो देऊन देजो ना पाचशे रुपये. तू या अडीचशे रुपये आणि माय अडीचशे रुपये, म्हणजे दोघी जणीचे पाचशे दोन रुपये होते, तर पाचशे एकच देजो, पाचशे एक. ठीक आहे. हा काय आई, पण आपलं घर तर एकच आहे, तरी आपल्याला दोन वर्गण्या द्या लागन. हो हो देऊन देऊ ना आपल्या चौकशीनं. हा देवाधर्माले द्या लागते, करा लागते. आपण पाचशे रुपये देऊ तर ज्याले कोणाला आणखी जास्त पैसे देवाचे असेल तो देऊ शकते, आपापली इच्छा आहे ना. आता अडीचशे म्हटलं तर काय अडीचशेच देईन काय कोणी? नाही आई, कोणी शंभर देते, कोणी दीडशे देते, कोणी दोनशे देते. नाही तर काय मग आता कोणाजवळ पैसे आहे नाही आहे त्या हिशोबाने आता जमा होईन पैसे, तर देऊन देजो मग प्रीती येईन तर. ठीक आहे. हो आई देऊन देईन ना, पाचशे एक देऊन देईन मग. हो हो. आणि मी काय म्हणतो, आपल्या घरी आहे सामान सुमान सगळं, हा काही नसन तर सांगून दे मग उद्या वेळेवर म्हणशील नाही साबुदाणा नाही आहे, शेंगदाणे नाही आहे, हा सांगून दे काय आहे नाही आहे तर घेऊन येतो मग मी दुकानातून. आई आलू तर आहे घरी, भाजीपाला आणला होता तर आलू गिलू आहे, शेंगदाणे बी आहे, आणि साबुदाणा पावभरच आहे आई, पावभर असन. असं पावभरच आहे काय तर पावभरात काय होईन हो, आणा लागन ना. हा दोन टाइम उपास राहते, सकाळी संध्याकाळी, हा दुसऱ्या दिवशी सोडा लागते, तर आणा लागन मग मला घेऊन येईन मी, म्हणजे दोन किलो आणून ठेवून देतो, आणखी कधी कामी पडेल मग उरलं तर. हो आई घेऊन ये जा मग साबुदाणा घेऊन ये जा. हो तेच म्हटलं, आता आपल्या इथं चौघही जण उपवास करतो आपण, हा मग गण्या आहे लक्ष्मी आहे ते खाते आपल्या बरोबर, हा आणि लेकरायचं कसं दहा वेळा खाणार आहे ते, म्हणून म्हटलं उरलं तर चालते पण कमी नाही पडलं पाहिजे, घेऊन येईन मग मी दोन किलो घेऊन येतो, मग उरलं तर पुढच्या वेळेस कामी देईन आपल्याला साबुदाणा. ठीक आहे नाही घेऊन या मग उद्या साबुदाणा, अजून घरी चिप्स आहे, चिप्स तर तळा लागन. अमाय हो चिप्स तळजो तर एक काम कर, थोडीशी उन्हात वाळू टाकते इले. आ काय म्हणते डब्या डब्यात तसेच पडल्या एका वर्षापासून, तर थोडीशी ऊन टाकून देजो चिप्सले. ठीक आहे नाही उन्हात वाळू टाकून देईन मी. हो हो वाळू टाकल्या ना मस्त फुगते ते, नाही तर मग वाळू नाही टाकले तर बरोबर तळत नाही ते. बरं ठीक आहे मग प्रीती येईन तर तिला पाचशे रुपये देऊन देजो. हा तिथंच आहे माझ्या हँडबॅगमध्ये. हो आई हो. आणि चाल मग जाऊन पाहतो मी चक्कीवर पीठ दळलं असेल तर घेऊन येतो म्हटलं, संध्याकाळसाठी पाहिजे ना गव्हाचं पीठ, आपण तर भाकरी वाकरी खाऊन घेतो पण ह्या गण्याले पाहिजे ना पोळ्या, म्हणून म्हटलं घेऊन येतो मी पीठ. हो आई घेऊन या मग.